डेंगू दिनानिमित्त डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, साथ रोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे, संजीवनी शेडे आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैशाली कावे, या सोल्युशनचे डॉक्टर अश्विनी खडसे, वडाळीचे डॉक्टर स्वाती कोवे, दस्तूरनगरचे डॉक्टर विक्रांत राजपूर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व परिसरात जनजागृती करण्यात आली. सोबतच आरोग्य पर्यवेक्षक किसन मदने, हैदर अली, अशा वर्कर सिस्टर व सर्व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते व जनतेनेही सुद्धा चांगला प्रतिसाद दिला व आयसोलेशनमध्ये रांगोळी स्पर्धा घेण्यात आली व जनजागृती करण्यात आली.
कोवे मॅडम, उपस्थित सगळे आपले कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाने आपण इथे डेंग्यूची रॅली करत आहोत. सोबतच आमचे वरिष्ठ एम ओ एस सर काळे सरांना त्यांनी सूचनेनुसार आपण सर्व यू एस पीला, तेरा यू एस पीला या दिवशी आपण अ, रॅलीद्वारे जनजागृती करत आहोत. त्यानिमित्ताने इथे अ, सकाळी अ, रॅलीचं आयोजन केलं आणि आपण रॅलीद्वारे सगळं जनजागृती करत आहोत. विशेष म्हणजे डेंग्यूचा जो आजार आहे हा स्वच्छ पाण्यापासून होत आहे. त्यामध्ये इजिप्ती नावाची जे डास असतो, मच्छर असतो, तो मादी मच्छर असतो, तो अंडी देतो आणि अंडी देत असताना जे काही सात आठ अ, दिवस किंवा दहा दिवस लागत आहे, ती आपल्याला सा ती सायकल तोडायची असल्या कारणाने आपल्याला कोरडा दिवस पाळायचा आहे. त्या सात आठ दिवसामध्ये जो मच्छर तयार होत आहे त्याला आपण अंडी दिल्यापासून तर आठ दिवस लागतो आहे. तर पहिल्यांदा आपण अ, लार्वा होतं, नंतर कोश, नंतर अन- अंडी, लार्वा, कोश आणि नंतर मच्छर, अशा प्रकारे आठ दिवस लागत असल्या कारणाने आपल्याला ती सायकल तोडायची आहे. त्या संदर्भात सगळं जनजागृती आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवण्यासंदर्भात सर्वांनी, आयोजकांनी जे काही मला या बाईट्स देण्यासंदर्भात सांगितलेलं आहे, त्यानुसार मी इथे दोन मिनटं दिले. धन्यवाद.